वांगणी जवळच्या पाषाणे गावात विकासकांनी मोठमोठे गृहनिर्माण प्रकल्प उभारले आहेत. मात्र या विकासकांनी शासकीय नियमांचं सर्रासपणे उल्लंघन केल्याचं दिसून येतंय. या प्रकल्पातील सांडपाण्यावर कोणत्याही प्रकारची प्रक्रिया न करता ते बाहेर सोडलं जातं. त्यामुळं उल्हास नदी प्रदूषित होतीये. याशिवाय नियमानुसार या गृहनिर्माण प्रकल्पांना रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टम बंधनकारक असतानाही विकासकांनी त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे शासकीय नियम हे केवळ कागदोपत्री दाखवण्याकरताच आहेत का, असा सवाल स्थानिक सामाजिक कार्यकर्ते उत्तम पालांडे यांनी उपस्थित केलाय. पाषाणे गावात जवळपास 18 ते 20 विकासकांनी मोठमोठे गृहनिर्माण प्रकल्प उभारले आहेत. एका गृहनिर्माण प्रकल्पात किमान 4 ते 5 इमारती आहेत. या सर्व गृहनिर्माण प्रकल्पांच्या विकासकांनी रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि सांडपाण्याचा निचरा करण्यासाठी योग्य ती उपाययोजना करणं बंधनकारक आहे. मात्र पैसे वाचवण्याच्या नादात बहुतांश विकासकांनी याच नियमाला हरताळ फासलाय. त्यामुळे नदीचं तसंच आजूबाजूच्या शेतीचं प्रदूषण होतंय. गंभीर बाब म्हणजे विकासकांकडून शासकीय नियमांची उघड उघडपणे पायमल्ली केली जात असतानाही जिल्हाधिकारी आणि संबंधित यंत्रणांकडून दुर्लक्ष होत असल्यामुळं यात बिल्डर आणि अधिकाऱ्यांची मिलीभगत आहे की काय, असा संशय देखील व्यक्त होतोय.
पाषाणे ग्रुप ग्रामपंचायतमधील होत असलेल्या शहरीकरणाचा आम्हाला आनंद आहे आणि हे होत असलेले शहरीकरण हे आमच्यासाठी पण एक आनंदाची बाब आहे. परंतु इथे होत असलेल्या शहरीकरणाचं शासनाने दिलेल्या असलेल्या नियम आणि अटी यांचं पालन विकासक म्हणजेच बिल्डर्स लोक करत नाही असं कुठेतरी जाणवलंय. बहुतांशी ठिकाणी एसटीपी प्लांट आहेच नाही आणि तसंच बहुतांशी ठिकाणी रेन वॉटर हार्वेस्टिंग हा प्रकार केलेलाच नाहीये. मलाही प्रश्न पडलेला आहे की बऱ्याच ठिकाणी शासनाने सुद्धा ओसी दिलेली आहे, परंतु त्या बिल्डिंगमध्ये जर रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि एसटीपी प्लांट नसेल तर ओसी कुठल्या बेसवर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी दिली, हाही प्रश्नचिन्ह माझ्यासमोर पडलेला आहे.